प्रांजळ मत आपलं आहे आणि शंभर टक्के प्रशिक्षणार्थीपर्यंत पोहोचले. पण मी एवढं जाता जाता एक सांगेन की माझं जे प्लॅनिंग आहे, जे आंदोलन माझं असेल ते आंदोलन एक बार स्टार्ट हो गया तो उसका एंड सरकारने बाहेर काढलं तेव्हाच आपण डायरेक्ट तिथून गेलो की डायरेक्ट कोर्टात जाणार. वीस आणि पंचवीस आणि सव्वीस या तारखेच्या अगोदर जे काही प्राथमिक तयारी आहे, म्हणजे पुढे जे काही सरकार आम्हाला करणार आहे, हे जे कागद आहेत हे सगळे कागद असे माझ्याकडे दोनशे कागद प्रत्येक जिल्ह्याचे उपलब्ध आहेत. असेच कागद माझ्याकडे सगळे आहेत. सरकारने आम्हाला कशा पद्धतीने फसवलं किंवा सरकार कशा पद्धतीने काय करायला लागले हे प्रत्येक माणसांच्याकडे एक एक फाईल आपण तयार करून देतोय की येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे मुद्दे असतील विरोधकांना बोलण्यासाठी, आणि हे मुद्दे पूर्ण महाराष्ट्रभर कसे गाजतील हे त्या ठिकाणी असेल. नसेल तर रथ उत्सव काढेन, रथ तयार करेन आणि सरकारच्या निदर्शना सरकारच्या विरोधामध्ये तो रथ पूर्ण महाराष्ट्रभर फिरवेल आणि जनजागृती करेन ह्या मुलांना अशा पद्धतीने फसवलं म्हणून. कारण आम्ही लाडकी बहीण नाहीये, घरात बसून पैसे घेत नाही आम्ही. आम्ही काम करतो, कष्ट करतो. ज्या ठिकाणी सत्तर हजार ऐंशी हजार लाख रुपये पगार घेणारा मास्तर, म्हणजे तुम्ही पण मास्तर आहेत, तुम्हाला राग येईल थोडा, तर तुम्ही पण मास्तर आहेत, ते जिथे लाख लाख रुपये घेतात ना, लाख रुपये घेतात त्या ठिकाणी दहा हजारामध्ये काम करतो. सरकारचा किती फायदा आहे हे देखील आम्ही सरकारला पटवून द्यासाठी कमी करणार नाही. त्यामुळं सत्तर हजार ऐंशी हजार तुम्ही आता नका टेन्शन घेऊ, तुम्ही लागलेले आहेत कामाला, प्रमाण झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही तोंड बारीक करू नका सर. तुम्ही पहिला तुमच्यापासून सुरुवात करू नका म्हणजे झालं. आम्ही पहिला टेन्शनमध्ये आहे, आमच्या नक्कीच लग्नामध्ये दुस- असं काय कर परिस्थिती करू नका. पण शांत जे आर काम झाले त्या पुस्तकाचं पण, कारण मागणी केल्याशिवाय तर आम्ही कोणाला पाठवतच नाही ना सर. प्रेशरने कोणाला देणे भानगडच नाही. प्रत्येकाची इच्छाशक्ती पाहिजे की आपण काय करायला लागलो. सर एक दुसरी गोष्ट तुम्हाला सांगू का, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहतात, वाशिम जिल्हा खूप सुंदर जिल्हा आहे, तिथले प्रशिक्षणार्थी जेवण राहिले सर तुमचं अजून, पण तिथली जे मंडळी बघितली किंवा पवन भट अकोला आहे किंवा मग तुमचं हिंगोली जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, संत आहे तिथले, हे सगळ्या मंडळी जर बघितलं तर हे सगळे मंडळी धाराशिवमध्ये राम लखन आहेत, हे सगळे मंडळी जर बघितले तर आपण कुठेतरी जोडलेलो आहोत. आणि ते हे जर संघटना जर काम नाही झालं तर हे सगळी माणसं फिसकटून गेले असते. एका झाडावर बसलेले पक्षी उडून गेले असते, झाडच कापलं असतं तर पक्षी फरकटून गेले असते सर. आपण ते झाड पुन्हा लावले सर आता ह्या मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून. हे तुम्ही मान्य करत नाही का? तुमच्या लक्षात येते का सर? हे तुम्ही मान्य करत नाही का? तुमच्या लक्षात येते का सर? हे हे काम कुठल्या तरी नेतृत्वाने करणं गरजेचं होतं, ते काम आपण केले सर. आता एक झाड लावलंय, जे झाड सरकार कापले, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणचं झाड सरकारने लावलं होतं, ते अकरा महिन्यानंतर कापतंय झाड, मग हे पक्षी कुठे जाणार? त्या मुलांचं नुकसान होतंय की नाही? ह्या मुलांचं उद्या भविष्यामध्ये हे मुलं पदवीधर मतदारसंघातले मुलं आहेत ना, हे काम करतात ना मुलं, पदवीधर मतदारामध्ये मतदान करणार आहेत उद्या, मतदार आहेत ते.
यांच्यामध्ये जनजागृती ठेवणं अत्यंत एक एक पॉईंट खूप महत्वाचे आहेत सर. सगळ्याच गोष्टी मी तुमच्याशी शेअर करू शकणार नाही. आजच्या तर माझे प्रशिक्षणार्थी बोलले, त्यांच्यावरती जबाबदारी टाकलेली आहे. त्या प्रशिक्षणार्थीला पूर्ण एक दिवस मुक्काम करतील, नाशिक फिरतील, पूर्ण पंचवटी फिरतील, तिथं जे रामाने जिथं वनवास केला ते बघतील, सगळं बघून होतील. आणि सगळं झाल्यानंतर त्या ठिकाणी जिथं महादेवांनी महादेवाला जेव्हा शाप लागला होता, शंकर भगवानला शाप लागला होता, त्या त्या ज्या कुंडामध्ये येऊन स्नान केल्यानंतर तिथं जे काय त्यांचं एक सुंदर उदाहरण त्या प्रशिक्षणार्थींनी त्या ठिकाणी दिलं. त्याच ठिकाणी तिथं त्यांच्या पाठीमागचा दोष निघून गेला होता. तो दोष निघून जाण्यासाठी आम्ही नाशिकच हे ठिकाण निवडलेलं आहे. पण नाशिकला जात असताना, नाशिकमध्ये वातावरण निर्मिती करत असताना त्याची सुरुवात जी आहे नंदुरबार जिल्ह्यामधून आम्ही करत आहोत. नंदुरबार धुळे मार्गे हा या आंदोलनाची दिशा असणार आहे. तर खूप मोठा कन्सेप्ट आहे हा विषय, बारका नाही, खूप मोठा कन्सेप्ट आहे. सरकारला लगेच सरकारने लगेच आमची कोंडी करू नये म्हणून त्या अनुषंगानेच आमचा प्रयत्न असणार आहे. ते नंदुरबारमधून अं, जिथं जे आदिवासी माता जी त्या ठिकाणी देवी आहे, अं, मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन, या मोगी माता मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन तिथून सुरुवात करणार आहोत. आणि ते आंदोलन धुळे मार्गे साक्री या मार्गावरून त्या ठिकाणी कुठल्या रस्ता कुठल्या अंतरावरती तीस.